हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of EXIM EXIM. EXIM एक्झिममध्ये EX म्हणजे एक्सपोर्ट, IM म्हणजे इम्पोर्ट होत आहे. असे EXIM एक्झिमचा full form Export Import Bank of India होत आहे. EXIM EXIM. EXIM एक्झिममध्ये EX म्हणजे एक्सपोर्ट, IM म्हणजे इम्पोर्ट होत आहे. असे EXIM एक्झिमचा full form Export Import Bank of India होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.